बियाह हुआ, बाल बच्चा हुआ, आदमी गिरना करा, सास ससुर गिरना करा, फिर अपन चल दिए।
नफरत करते थे, पास में आना नहीं चाहते थे, बात करने में भी नफरत करते थे बीमार होने के बाद में।
आम्ही जेव्हा या ठिकाणी आलो तेव्हा समाज आम्हाला एक्सेप्ट करत नव्हता. मुंबईवरून येताना पण आम्हाला लोक डब्यामध्ये उभे करत नव्हते. जेव्हा मुंबईला जायचं तर आम्हाला एका डब्याच्या कोपऱ्यात बसून जायला लागायचं. तेव्हा एका साडीवर आमच्या आई आलते, मी पोटात होतो. आम्ही दोन दोन दिवस उपाशी राहून हे राहिले. मी दहावी परत भिक्षा मागून शिकलो. मग पनवेल महापालिकेचे नाव जोडले गेले.
बाप मतार जब पैदा करता है सो जिंदगी भर थोड़े गुजर करता है किसी के बाबूजी।
नमस्कार, महासागरमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतो. बरेच असे रोग आहेत की ज्या रोगांना आपण समाज त्यांना नाकारतोय आणि अशा समाजामध्ये छोट्या मोठ्या ज्या पिढ्या होत्यात आणि यापूर्वी ज्यांना कुष्ठरोग झालेत अशा कुष्ठरोग्यांना अक्षरशः गावाच्या बाहेर काढून देण्यात आलं होतं. पण जे कुष्ठरोग झालेले व्यक्ती आहेत असेच काही व्यक्ती पनवेलच्या या शहराबाहेर एक स्टेशनच्या शेजारी त्यांनी आपल्या झोपड्या टाकल्या. अक्षरशः भीक मागून त्यांनी या ठिकाणी उदरनिर्वाह करायला सुरू केलं आणि असं असताना मात्र याकडे लक्ष गेलं ते पनवेल महापालिकेचं. पनवेल महापालिकेनं त्यांना विशेष म्हणजे कुष्ठरोग्यांना या ठिकाणी एक वसाहत तयार करून दिली आणि ह्या वसाहतीमध्ये जे कुष्ठरोगी राहत होते त्या वसाहतीचं नाव देखील गणेश कुष्ठरोग वसाहत आहे. आपल्यासोबत या ठिकाणचे रहिवासी आहेत. अ, महत्त्वाचा मुद्दा आहे की आज ही कुष्ठरोग वसाहत आहे, काय याच्या मागची पार्श्वभूमिका आहे?
हे या वसाहतला पन्नास वर्ष झालेले आहे. आमचं गाव इथंच आहे, पनवेलच्या शेजारी चार किलोमीटर आहे. आमच्या आईला कुष्ठरोग झालता, तर मी पोटात असताना आम्हाला हाकलून दिलं गावातनं. मग आईने भिक्षा मागून हे आम्हाला सांभाळला. आणि त्याच्यात आम्ही जे मुंबईला आमच्या इथले लोकं जायचे तांदूळ घेऊन किंवा गा ट्रेनमध्ये, तर आपले सुधीर साळुंके म्हणून जे इंजिनियर आहे त्यांचे वडील आम्हाला शेवटच्या ब्रेकच्या डब्यामध्ये बसून न्यायचे सकाळी, आणि संध्याकाळी येताना गाड होते ते पनवेल रेल्वेमध्ये. ते येताना संध्याकाळी चार वाजता ती दिवा पनवेल एक गाडी होती, त्या गाडीमध्ये आमच्या इथल्या लोकांना इथनं नेहाण करायचे.
म्हणजेच कुष्ठरोगी होते म्हणून समाज त्यांना नाकारत होता. काय परिस्थिती होती जेव्हा तू तुम्ही या ठिकाणी आलात किंवा तुमची आई या ठिकाणी आली तेव्हा?
आम्ही जेव्हा या ठिकाणी आलो तेव्हा समाज आम्हाला एक्सेप्ट करत नव्हता. आम्ही एका कोपऱ्यात होतो, कोपऱ्यात राहत होतो. मग आम्ही सगळे असे सगळे आजूबाजूच्या गाववाले मिळून आम्ही सगळे एकत्र आलो. मग आम्ही वसाहत स्थापन केली. वसाहत स्थापन करून मग आम्ही सगळे एकत्र राहायला लागलो. तेव्हा लोक इथली बाजू आजूबाजूचे आमचा तिरस्कार क-, करत होते, तरी आम्ही सगळे मिळून एकत्र राहत होतो. मग आम्ही कामानिमित्त किंवा भिक्षामाने मुंबईला जात होतो. मुंबईवरून येताना पण आम्हाला लोक डब्यामध्ये उभे करत नव्हते. तर आम्हाला इथले सुधीर साळुंके म्हणून आपले जे पनवेल महापालिकेचे इंजिनियर आहे त्यांचा वडील गार्ड म्हणून होते, साईबाबा आम्ही त्यांना बोलतो, कारण त्यांनी आम्हाला खूप असं लक्ष दिलं ना, त्यांच्यामुळं आम्ही आज पण त्यांचं नाव काढतो सुधीर साळुंके साहेबांचं. कारण जेव्हा मुंबईला जायचं तर आम्हाला एका डब्याच्या कोपऱ्यात बसून जायला लागायचं, पण ते सन्मानाने आम्हाला ब्रेकमध्ये बसून न्यायचे.
आणि ब्रेकमध्ये बसून आणायचे.
तुमची आई या ठिकाणी आली तेव्हा काय परिस्थिती होती?
आमच्या आई आली तेव्हा एका साडीवर आमच्या आई आलती, मी पोटात होतो. आम्ही दोन दोन दिवस उपाशी राहून हे राहिले. मी दहावी परत भिक्षा मागून शिकलो. आज हे चांगल्या लोकांनी मी तेव्हा ठरवलं, कारण आज कुष्ठरुग्णांना कोण वाली नाही, आज त्या कुष्ठरुग्णांसाठी काम करायचं आहे. आज मी हे काम करता दोन हजार सहाला आम्ही हे कुष्ठरोग वसाहत रजिस्ट्रेशन केले. त्या माध्यमातून आम्ही पनवेल पत्रकारांचा यांचा सपोर्ट मिळाला. त्या आधारे आमच्या बातम्या पेपरला येत गेल्या. मग पनवेल महापालिकेचे नाव जोडले गेले. मग इथल्या स्थानिक आमदार प्रशांत ठाकूर साहेबांची मदत झाली, भुजबळ साहेबांची हे झाले, मदत झाले आणि महापालिकेने खूप चांगलं सहकार्य करतात. आता
आता ह्या वसाहतीमध्ये किती लोक राहतात?
आता एकूण एक तर घरं बावीस आहे. बावीस म्हणजे शहाऐंशी लोक इथं राहतात. त्यातले दहा मुलं ग्रॅज्युएट झालेली आहेत, पंधरावी पास झालेले आहेत, छोटे मोठे असे कामं करतात.
बरं. आता इथे कुष्ठरोगी किती आहेत?
आता पेशंट फक्त पाचच आहे ज्यांना विकृती येते. पण आम्ही गोळ्या खाल्लेल्या आहे. आमच्या कसं कुष्ठरोग हा दिसण्यात येत नाही, डोळ्याने अदृश्य असतो, आतमध्ये जे जंतू असतात ते शरीरात असतात. आता पूर्वी आम्ही पण गोळ्या खाल्लेल्या, त्यामुळे आम्हाला नाही, पण जे पूर्वी औषध उपचार झाले नाही असे सहा लोक अल्सरवाले जखमावाले आहेत तिथं. मग त्यांची सेवा माझी मिसेस आशा वर्कर आहे, ती करते त्यांची सेवा. आपले आयुक्त होते थ्री, तो एक प्लॉट आहे तो कुष्ठरुग्णांचा जी प्लस सेवन ही बिल्डिंग बांधून देणार आहे. काही दिवसात त्याचं निविदा पनवेल महापालिकेने काढलेल्या आहेत. काही दिवसात त्याचं भूमिपूजन पण होईल, एवढीच अपेक्षा. लवकरात लवकर त्याचं भूमिपूजन आणि कुष्ठरुग्ण चांगल्या घरात राहायला जावं हीच अपेक्षा आहे.
अतिशय की आज पनवेल महापालिकेनं समोर येऊन या सगळ्या अ, कुटुंबांना सहकार्य केलं आणि त्यांच्यासाठी अ, घर उभारण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला, म्हणजे जेणेकरून त्यांना आज जे स्टेशनच्या बाहेर झोपड्या टाकून राहत होते त्यांना हक्काचं घर भेटेल यासाठी देखील पनवेल महापालिका प्रयत्नशील आहे. पनवेल महापालिकेचे आयुक्त, उपायुक्त, या ठिकाणचे काही कर्मचारी आहेत, त्यांच्या प्रयत्नातून आज ही वसाहत या ठिकाणी कुठेतरी एक पाऊल पुढे टाकताना दिसत आहे. कॅमेरामॅन देवाशिष कुमारसह Swapnil Dudhare, Mahasagar news, Panvel. Mahasagar excellence award दोन हजार पंचवीस, प्रायोजक पनवेल महापालिका.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला रायगड जिल्हा आणि या रायगड जिल्ह्यामधील झपाट्याने विकसित होणाऱ्या प्रगतिशील पनवेल शहराला अधिक गतिमान बनवण्यास कटिबद्ध असलेली panvelmahanagarpalika शहराच्या वाढत्या लोकसंख्येला तसेच महानगरपालिका हद्दीतील गावांना समर्थपणे नागरी सुविधा पुरवतानाच केंद्र आणि राज्य सरकारच्या सर्व योजनांची नियोजनपूर्वक आणि यशस्वी अंमलबजावणी करणारी राज्यातील अग्रगण्य अशी ही महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक श्री मंगेशजी चितळे यांच्या कार्यकुशल आणि यशस्वी नेतृत्वात अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम आणि विकास कामांची पूर्तता केली गेली आहे. तसेच भविष्यातील गरज ओळखून अनेक नवीन विकास कामांची सुरुवात सुद्धा केली जातीये. नागरिकांना अधिक तत्पर आणि जलद सेवा देण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत पनवेल कनेक्ट ॲप सारख्या ॲप्लिकेशनची निर्मिती, पनवेलला क्रीडा नगरी बनवण्यासाठी Dilip Vengsarkar cricket academy, नाविन्यपूर्ण ट्रॅफिक पार्क, आरोग्य सेवा पुरवण्यासाठी फिरते दवाखाने, आधुनिक मोल एक्सपर्ट लॅब अशा काही उल्लेखनीय कामांसोबतच अनेक विकास कामांची सूची पनवेल महानगरपालिकेकडे तयारच आहे. नागरिकांसोबतच महानगरपालिकेचे कर्मचारी आणि त्यांच्या परिवाराच्या भविष्याची सुद्धा काळजी घेत आरोग्य आणि जीवन विमा यांचे नियोजन केले गेले आहे. येणाऱ्या काळात अशा दमदार कामांसाठी पनवेल महानगरपालिकेला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.